नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
भक्तांचे मी तनुजा आकाश मनापासून स्वागत करते. प्रतिपचंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाह सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ 36 हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वाह वाणीचे तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्याने अतिरेक्यांचा पुतळा पाडून गेला, मुठभर मावळ्याने घेऊन हजारो शैतानांना लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्यांची, देशाला लाट आणली भगव्याची आणि मुहूर्त मेढ रवली स्वराज्याची. म्हणूनच तर म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म का हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे ना मिटणार. श्वासात रोखली वादळ, डोळ्यात रोखली आग. देवा आमचा छत्रपती, एकटा हिंदुवा, हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य हे आपले महाराज. पेटविली रणांगणे, देह झिजविला मातीसाठी, मरणाच्या दारातही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूंची मरूनही हे स्वराज्य राखण्याची साध आहे. म्हणूनच तर लाखो करोडो मावळे येथे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहेत. ना चिंता ना भीती, ज्यांच्या मनामध्ये राजे शिव छत्रपती. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस.
ज्यांचे नाव घेता सळसळते रक्त, अशा शिवबांचे आम्ही भक्त. संकटांवर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलं तरी इतिहास घडला पाहिजे आणि हारलं तरी इतिहास घडला पाहिजे. महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगजेब रूपी अजगराच्या वेळी. अडकली होती भवानी माता माझी गुलाम रूपी साखळदंडांच्या बेडी. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरीही झाला धन्य. होते त्यांच्यावर जिजाऊंचे संस्कार आणि पाठीवर दादोजींचा हात. होता तो सिंहाचा छावा, खेळून गनिमी कावा. माझं रानदुदुंबी रानांगणात खेचून आणलं विजेत्यांना आपल्या अंगणात. जिंकून घेतलं आकाश त्यानं, जिंकून घेतलं दुर्ग. विशाल सागरालाही पायबान घातला त्यानं बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडापरी, पडली सिद्धीच्या जंजिरावरी. केली त्यानं 9 वेळा स्वारी, तरीही पडला अपयश पदरी. असेल का दुःख यापरी, म्हणून थांबला नाही तो, झुकला नाही तो. पेटून उठला तो मर्द मराठा, भिडला थेट मुघलांना. दिला आव्हान त्यांनी डच पोर्तुगीजांना, घेतला अंगावर त्यानं ब्रिटिशांना. शेवटी मराठ्यांचाच राजा तो पुरून उरला सगळ्यांना. बसून त्यांनी दख्खनच्या भूमीत हलवले त्यांनी दिल्लीचे तख्त. उडवली राणादान औरंगजेबाची, नाव त्यांचं छत्रपती शिवाजी. आजच्या या कार्यक्रमात मला बोलण्याची मोठी संधी दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते व माझ्या विचारांना पूर्णविराम देते. धन्यवाद. जय जिजाऊ.
थांब थांब. या मनोगतासाठी, या भाषणासाठी सिद्धेश्वर यादव यांच्याकडून 100 रुपये आणि अजित आतार यांच्याकडून 50 रुपयाचं पारितोषिक या विद्यार्थिनीसाठी भेट दिलेलं आहे. यानंतर
Sambhaji Brigade social media news चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.